श्रावण महिन्यात गंगा गोदावरी महाआरती दर सोमवारी आयोजित करण्याची परंपरा यंदाई मोठ्या दिमागात पार पडली संजीवनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवानेते भैया कोर्ले यांच्या मार्गदर्शनाखाली रंगबिरंगी रोषणाई मधुर संगीत हजारो दिव्यांची आरास फटाक्यांची आतिषबाजी आणि हजारो भाविकांच्या सहभागात भगवान शंकर महादेव व गोदामातीची आरती झाली डोळ्यांचे पारणे फेडणारे हे आध्यात्मिक दृश्य कोपरगावकरांच्या हृदयात कायमचे कोरले गेले संस्कृती जनता सोबतच युवकांना वैचारिक दिशा देणारे शेकडो उपक्रम प्रतिष्ठान वर्षभर आयोजित करत असते नुकत्याच राखी जवानांसाठी या उपक्रमाअंतर्गत सव्वा लाखाहून अधिक राख्या सीमेवरील सैनिकांपर्यंत पोहोचण्यात आल्या शिर्डी ते श्रीनगर अशी काढलेली राखी यात्रा विशेष दखलपात्र ठरली अशाच सामाजिक धार्मिक आणि राष्ट्रीय उपक्रमांमुळे प्रतिष्ठानची कार्यशैली जनमानसात आदर्शवत ठरली आहे गंगा आरतीच्या प्रसंगी जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे महंत रमेशगिरीजी महाराज यांनी आध्यात्मिक कार्यासाठी प्रतिष्ठानचे कौतुक केले विवेकभाय्या कोल्हे यांनी युवकांना आदर्श दिशा देणारे कार्यक्रम आयोजित केले आहे त्याबद्दल कौतुक केले आत्मा मालिक ज्ञानपीठाचे महंत परमानंद महाराज यांनी धर्मसत्ता व राजसत्ता यांचे अधिष्ठान विषद करत कोप्रगावात होणाऱ्या या स्तुत्य उपक्रमांना भविष्यातील कुंभमेळ्यासाठी शुभेच्छा दिल्या गोदाघाटावर नव्याने घाट उभारणी व्हावी असे मनोगत त्यांनी व्यक्त केले स्नेहलताताई कोल्हे यांनी आपल्या मनोगतात आगामी कुंभमेळ्याच्या सर्व पर्वणी महारत्या संजीवनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून भव्य प्रमाणावर आयोजित करण्याचा संकल्प व्यक्त केला गंगा गोदावरी स्वच्छ ठेवत तिला प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने पुढाकार घ्यावा असे आवाहन केले सर्व भाविक भक्तगण सर्वांना मनपूर्वक नमस्कार नतमस्तक होते आज संजीवनी वा प्रतिष्ठान आयोजित गंगा गोदावरी महाआरती चौथा सोमवार आज आहे आणि तोच उत्साह पहिल्या सोमवारपासून जो आहे तोच उत्साह सर्व भाविक भक्तांचा आहे हे विशेष आहे आणि हा सोहळा फक्त धार्मिकच नाही तर हा सांस्कृतिक आहे आपल्या संस्कारा आपले हिंदू धर्माचे जे संस्कार आहे ज्या परंपरा आहे त्या परंपरेचा हा सोहळा आहे शास्त्रानुसार अति महत्त्वाचा हा सोहळा मानला जातो संबंध संपूर्ण श्रावण महिना शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो आम्ही महिला भगिनी आपल्या आपण सगळे उपास तापास व्रत वैकल्य अगदी शिवाची आराधना करतो आणि बरेचसे वेगवेगळ्या काही गोष्टी आपल्या या उत्साहाच्या दिवसात आपण साजऱ्या करत असतो आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सामुदायिक भजन नामस्मरण सामुदायिक आरती याला विशेष महत्त्व आहे एक वेगळी ऊर्जा आपण सगळे एकटे एकटे आरती करतो आरती करत असतो त्याला एवढं आपल्याला समाधान नाही एवढं समाधान आपण मिळून सगळेजण आरती करतो इथे गोदा मातेची याला खूप विशेष महत्त्व आहे शिवशंकराची उपासना आराधना आणि पूजन करण्याची आपली प्राचीन परंपरा तर आहेच पण सोमवार हा शिवशंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला या गोदा मातेच्या आरतीचं एक विशेष महत्त्व आहे आणि देशभरातील लाखो शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूज पुझे, पूजन करत असतात जलाभिषेक रुद्रा अभिषेक होत असतो आणि आज आ, आज आपण सगळे भाग्यवान आहोत या उपक्रमासाठी सर्व संत महंत आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आणि आपण त्यांच्यासमवेत आरती करतो हेही आपलं भाग्य आहे आणि या उपक्रमासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे विवेक भैया कोले त्याचबरोबर त्यांचे सर्व प्रति युवा प्रतिष्ठानचे हे सर्व युवक हे सगळे याची व्यवस्था सगळी बघतात आलेल्या सगळ्या भाविक भक्तांची सोय ते बघत असतात माननीय दादांनी हा सगळा विचार संस्कार पुढे दिला आणि त्या पद्धतीने आपले सगळे कार्यकर्ते धावपळ करत असतात तर अतिशय चांगला असा हा उपक्रम आहे आता सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने आपल्या या गोदावरी काठी आपल्याला अजून काय सुविधा घेता येईल देता येईल शासनाकडून त्यासाठी आपला एक वेगळा प्रयत्न चालू आहे आणि त्याचबरोबर संत महंतांचेही आपण त्यातून विचार घेऊ काही घाटांना आपल्याला काही घाटांची दुरुस्ती काही घाटांना आपल्याला वेगळं नामकरण काही करता येत आहे का त्या संदर्भात सुद्धा आपण निश्चित प्रयत्न करणार आहे आणि कुंभ मेळ्याच्या वेळीसुद्धा आपण असं व्यवस्थितरित्या या गोदा आरतीचं आयोजन आणि नियोजन करणार आहोत तर त्यासाठी विशेषतः ही युवक या सगळ्या धार्मिक उपक्रमात सांस्कृतिक उप उपक्रमात सहभाग घेतात हे आपल्या हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे आणि आत्ताच दादांच्या बरोबर इथे साई भक्त आलेले अहमदाबादहून त्यांचंही इथे मी स्वागत करते आणि सगळ्यांचं आलेल्या भाविक भक्तगाणांना आजच्या या श्रावणी सोमवारच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते आणि सगळ्यांच्या मनातील मनोकामना स्वप्न संकल्प भगवान शिवशंकर पूर्ण करो अशी चरणी प्रार्थना करते आपल्या सगळ्यांच्या मनातील मनोकामना पूर्ण हो धन्यवाद अति पावण सुचूरभूत करणारा जीवात्म्याचा हा श्रावण मास आणि या श्रावण महिन्यातला आजचा चौथा सोमवार आहे गेले तीनही सोमवार पवित्र गोदावरी मातेच्या या गंगा तटावरती संजीवनी वा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केली गेलेली ही गंगा आरती अर्थात आपल्या फक्त कोपरगावला नाही तर संपूर्ण पंचकृषीला मिळालेला हा श्रावण महिन्यातला दिव्य लाभ आहे कारण परंपरा अशी आहे की अगदी वैदिक काळापासून आर्यांनी दिलेलं नियमन आहे श्रावण मासामध्ये विविध तीर्थांवरती विधिभूजन करून त्या ठिकाणी आरती करून भगवंताचा आशीर्वाद मिळण्यासाठी विविध विधानांच पारंपरिक नियमन आपल्या संस्कृतीने दिलेलं आहे आणि आज ज्या तटावरती आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत गोदा तटी निर्मळे साधू संतांचे मळे येथे दिवस जाय सुखाचा अर्थात संपूर्ण गोदावरीचा हा परिसर आणि हा पवित्र तट जिथे अनेक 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 साधू संतांचे मळे सिद्ध महापुरुषांचं वास्तव्य झालेलं आहे आणि अशा या पवित्र तटावरती आल्यानंतर साधू संतांच्या या सानिध्यामध्ये बसून आजचं केलेलं जसं विधिविधान आहे गंगेची आरती आहे पूजन आहे साधू संतांच्या सानिध्यामध्ये चिंतन आहे निर्मळ या शब्दाचा अर्थ आहे मळरहित अर्थात त्रिगुणांचा जो मळ जीवात्म्यावरती बसलेला आहे तो साधू संतांच्या सानिध्यामध्ये या मळापासून ते मुक्त होतात रजतम आणि सत्वापासून त्यांचं निर्मूलन होत आणि जीवाला शुद्ध स्वरूपी अशा परमात्म्याचं त्या ठिकाणी दर्शन होत असा हा पवित्र गोदावरीचा हा परिसर आणि त्या ठिकाणी आज गोदावरीच्या तटी जाहाला वैष्णवांचा मेळा या वैष्णवांच्या मेळ्याच्या सानिध्यामध्ये संतांच्या या पवित्र सत्संगतीमध्ये आज या ठिकाणी सुंदर अशा पवित्र पावन संधीला गंगा आरतीचा प्राप्त झालेला दिव्य लाभ संजीवनी युवा प्रतिष्ठान जागुया ज्योत माणुसकीची म्हणून या माध्यमातून केलेले आयोजन अर्थात भैया कोल्ह्या असतील आज या ठिकाणी जातीन उपस्थित असणारे आदरणीय बिपिन ददा आहेत त्याजवळ आपल्या प्रथम महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताई कोल्ह्या आहेत प्रतिष्ठानचे संपूर्ण कार्यकर्ते आहेत आज या ठिकाणी आल्यानंतर निश्चितच मनप मनपटलावरती या ठिकाणी प्रत्यक्ष वाराणसीचा एक आल्हाददायक अनुभव या ठिकाणी प्राप्त झाला हरिद्वारच्या पावन तटावरती विद्यमान झाल्याचा एक आनंद या ठिकाणी आम्हा सर्व संत महंतांना मिळाला पुढील वर्षी येऊ घातलेला कुंभमेळा आहे आणि मी संजीवनी वा प्रतिष्ठानला या माध्यमातून विनंती करणार आहे या ठिकाणी घाट बांधलेलाच आहे परंतु दुथर्फा अशा घाटाची आपण निर्मिती करावी जेणेकरून येणाऱ्या कुंभामधील सर्वच जनसामान्यांना या ठिकाणी जशी तुम्ही माणुसकीची ज्योत पेटवण्याचा संकल्प केलेला आहे तर मनुष्याच्या हृदयामध्ये विराजमान असणारे ईश्वरीय तत्व जे आहे ते या तन्मनानं या गंगेचं स्नान करून सुचिरभूत होईल आणि शुद्ध स्वरूपी अशा आत्म्याचं त्याला ठिकाणी दर्शन होईल असा लाभ आपल्या कार्यातून या ठिकाणी प्राप्त व्हावा यासाठी दुतर्फा या घाटाच निर्माण कार्य आपल्या हातून व्हावं आणि येणाऱ्या कुंभामधील सर्वांनाच आणि विशेष करून आपल्या पंचक्रोशीतील सर्व जनसामान्यांना हा पवित्र अशा गंगा स्नानाचा लाभ व्हावा गंगा ही पवित्र पावन माऊली आहे तिला माता आणि देवी अशी उपमा आहे जिच्यामध्ये पापाचं प्रक्षालन केलं जात आत्मा शुद्ध होतो आणि त्याला स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होण्यासाठी या सर्व नवविदा भक्तीचं या ठिकाणी प्राप्तव्य होत देहातील देवत्व प्रकट करण्यासाठी साधू संतांनी ज्याप्रमाणे नवविधा भक्तीचं क्रमण दिलेलं आहे त्यामध्ये गंगा गंगासनाचं फार महात्म्य आहे राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामींच्या नावानं त्याचबरोबर ते शुक्राचार्य महाराजांच्या नावानं देखील या ठिकाणी घाट आहेत मी विनंती करणार आहे या माध्यमातून गुरुदेव जंगलदास माऊली अर्थात आत्मा मालिक माऊलींच्या नावाने देखील एका घाटाचं नामकरण होऊन चतुर्भूत हो असा हा घाट सर्व जनसामान्यांसाठी आपण कुंभापर्यंत उपलब्ध करावा राजसत्तेला जर धर्माचं असेल तर निश्चितच केवळ राज्य नाही देश नाही तर जगावरती सत्ता गाजवण्याचं महात्म्य आणि ती शक्ती आणि ऊर्जा निश्चितच अशा नेत्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी प्राप्त होते आपल्या माध्यमातून असे वैश्विक कार्य करणारे महानेते या भारताच्या भूमीत या महाराष्ट्र राज्यात या आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात आणि विशेष करून कोपरगावच्या शहरामध्ये उपजावेत आणि आपल्या हातून ते महत्कार्य व्हावं हीच या ठिकाणी मंगल प्रार्थना करून या सत्कार्यासाठी गुरुदेव जंगलीदास माऊलींच्या वतीनं आदरणीय विश्वसंत सद्गुरू जनार्दन स्वामी त्याचबरोबर सद्गुरू साईनाथाच्या वतीनं अनंत अनंत अनंत, अनंत, अनंत शुभेच्छा आणि कृपा आशीर्वाद प्रेषित करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद आत्मा माल फेस्थित श्रावण महिन्यातल्या या चौथ्या सोमवारलाही भया कोजीवनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील माझे आमदार प्रथम महिला स्नेहलताई कोले यांच्या माध्यमातून दादा दा कोले यांच्या माध्यमातून आणि सर्व भाई भक्तांच्या माध्यमातून गंगा महाआरतीचं चौथ्याही सोमवारला आयोजन केलं आहे आयोजन करीत असताना नियोजन करीत असताना या ठिकाणी जंगदास महाराज आश्रमाचे परमानंदजी महाराज आणि त्यांच्याबरोबर समोहित सर्व संत मंडळी या ठिकाणी आलेले आहे आत्ताच आपण नम पार्वते पथये हर हर महादेव म्हटलो आधी पार्वतीचं नाव आहे नंतर भगवान शंकराचं नाव आहे आधी सीतेचं नाव आहे नंतर रामाचं नाव आहे सीताराम नव पार्वते पते हर हर महादेव आपल्या संस्कृतीने महिलांचा केवढा त्या काळापासून सन्मान आजपर्यंत ठेवलेला आहे आज आजही आज सुद्धा मास्तरची बायको असली तर तिला मास्तरीन बाई म्हणतात अंगठे बहादर जरी असली तरी डॉक्टरची बायको तिला म्हणतात वकिलाची बायको तिला वकील बाई म्हणतात पण कधीही चोराच्या बायकोला चोरीन बाई म्हणले नाही असा ह्या आपल्या संस्कृतीने गेल्या अनेक वर्षापासून महिलांचा मान सन्मान आजही ठेवलेला आहे त्याच अनुषंगाने या ठिकाणी तालुक्याच्या आमदार स्नेहलता ताई यांना यांनी हा जो उपक्रम दादा कोरे संजीवनी या प्रतिष्ठानचे जे काही कार्यकर्ते त्यांनी हा एक उपक्रम नाविन्याने एक जुना पुराणा हा इतिहास आज प्रज्वलित केला आहे जशी आपल्या ताटामध्ये आरती असतील ती ती प्रज्वलित होती अशाच प्रकारे हा उत्सव महोत्सव गंगा महाआरती आणि हा सार्वजनिक उपक्रमाला विशेष काही महत्व असत म्हणून भगवंताला नारदांनी विचारलं भगवंताला भगवंता तुम्ही प्रभू तुम्ही कुठं असता तेव्हा भगवंताने सांगितलं मम भक्त्या येत्र गायंती तिष्ठती टिष्ट माझे भक्त सामुदायिकरित्या भजन करतात सामुदायिकरित्या त्या ठिकाणी येतात गंगारती महाआरती भजन पूजन सत्संग करतात त्या ठिकाणी माझं वास्तव्य असत म्हणून सार्वजनिक उत्सवाला विशेष महत्व आहे आता थोड्या दिवसाने सं गणपती उत्सव त्यानंतर नवरात्र उत्सव त्याच्या सामुदायिक उत्सवाला विशेष महत्व आहे त्याच अनुषंगाने या ठिकाणी गंगा महारती या मंडळाने प्रतिष्ठानने ठेवलेल्या पुन्हा राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने प्रतिष्ठेला धन्यवाद देतो त्यांच्या हातून अशाच प्रकारचं सत्कर्म सत्कार्य घडत राहो अशी माझी दोन शब्द पूर्ण करतो जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन याप्रसंगी बिपिनदादा कोर्ले रेणुकाताई विवेक कोर्ले तसेच अहमदाबाद येथून आलेले सायमंदिर ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट बालकृष्णभाई गिरीशभाई अहमदभाई घनश्याम भाई, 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 भाई यांच्यासह हजारो भाविक उपस्थित होते कोपरगाव नगर परिषद पोलीस प्रशासन व पत्रकार बांधव यांचे सहकार्य या उपक्रमास मोलाचे लाभले कोपरगावच्या गंगा गोदावरी घाटावर हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पार पडलेली ही आरती केवळ धार्मिक उत्सव नव्हता तर श्रद्धा संस्कृती व सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवणारा अनुपम सोळा ठरला